अकोला शहरात सौंदर्यीकरणाच्या नावाखाली उभारले गेलेले दुभाजक अल्पावधीतच निकृष्ट दर्जाचे ठरले आहेत. लाखोंचा निधी खर्च करून बांधलेले हे दुभाजक आता उखळू लागले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली जात आहे. अकोला महापालिकेने शहरातील प्रमुख रस्त्यांवर दुभाजक उभारण्याचे काम हाती घेतले होते. वाहतुकीचे नियोजन सुधारण्यासाठी आणि शहराचे सौंदर्यीकरण वाढवण्यासाठी सुरू झालेल्या या कामावर लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र काही आठवड्यातच या दुभाजकांचे वास्तव्य समोर येऊ लागले आहे. शहरातील अनेक ठिकाणी ही दुभाजक उखडलेले, फाटलेले आणि अर्धवट अवस्थेत दिसून येत आहेत. ठेकेदारांनी वापरलेले साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप होत असून प्लास्टर नीट न करता उभारण्यात आलेल्या भिंती आता पडझड होण्याच्या मार्गावर आहेत. काही भागात रंगकाम सोलटून पडलेले आहे. हे सर्व पावसाळा सुरू होण्याआधीच घडू लागले आहे. यावरूनच कामाच्या दर्जाची कल्पना येते. या संपूर्ण प्रक्रियेत ठेकेदार व प्रशासन यांच्यातील साठगाठ, हलगर्जी देखरेख आणि अपुरे नियोजन स्पष्टपणे दिसून येत आहे. अपूर्ण दुभाजकांमुळे अपघाताची शक्यता वाढली असून वाहनचालकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही महापालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. शहरवासियांनी आता या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात येत आहे.